ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. तुला इथे दुकान चालवायचं असेल तर तुला पैसे द्यावे लागतील असं म्हणून आरोपीनं सागर संगपाळ या मोबाईल शॉपी दुकानदारास दमदाटी करून लोखंडी वस्तूंना बेदम मारहाण केल्याची घटना सहा जून रोजी दुपारच्या सुमारास राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे घडली आहे. सागर मनोहर संगपाळ हा तरुण राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे राहतो. त्याचे वांबोरी येथील बाजार तळावरती S T mobile shoppe and electronics नावाचं दुकान आहे. सहा जून रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास सागर संगपाळ हा तरुण त्याच्या दुकानामध्ये ग्राहकांना मोबाईल दाखवत असताना तिथे आरोपी आला आणि म्हणाला की तू मला तुझ्या गल्ल्यामधील पैसे दे. तेव्हा सागर संगपाळ त्याला म्हणाला की तुला कशाचे पैसे द्यायचे, ना तुझे माझ्याकडे पैसे आहेत, माझा काही तुझ्याकडे व्यवहार नाहीये, त्यामुळे मी तुला पैसे देणार नाही. तेव्हा आरोपी त्याला म्हणाला की तुला इथे दुकान चालवायचं असेल तर तुला पैसे द्यावेच लागतील. तेव्हा सागर संगपाळ या तरुणानं त्याला पैसे देण्यास नकार दिला. याचा राग आल्यानं आरोपीनं सागर संगपाळ याला काहीतरी लोखंडी वस्तूनं मारहाण करून जखमी केलं. तेव्हा तुषार राजेंद्र दाते हा भांडणं सोडवण्यासाठी आला असता आरोपी त्याला म्हणाला की तू जर मध्ये पडला, भांडणं सोडवायला आला तर तुला पण मारेल, तसेच सागर संगपाळ याला जिवंत सोडणार नाही अशी धमकी त्यानं दिली. त्यानंतर सागर मनोहर संगपाळ या तरुणानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी अमोल उर्फ गोट्या हिरामन चौगुले याच्यावरती मारहाण आणि खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.